तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे अमोल पाटील. तर कसे आहेत तुम्ही, बरे आहेत ना? तर चला, आज माझा ब्लॉग बनवायचा मुद्दा ह्यो आहे का मित्र बोलतात तुझा आज वाढदिवस आहे, स्वतःहून तू ब्लॉग बनव, तर त्या निमित्ताने ब्लॉग बनवतोय. तर चला, आज माझे मित्रपरिवार आलेले आहेत वाढदिवसाला. बघू शकता पाठीमागे नयन पाटील लकलय लकतय बघा कसा, आणि बंटी पाटील. आणि आपण घरात जातोय आता. बघा मित्रपरिवार बसलाय आपला. गाईस, तर बघा मित्रांनी केक आणलाय यूट्यूब. बघा इथं दाखवतो तुम्हाला. उलटा कुठे?
टाकले ना 45.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
हे ढोल ताश ढोल पिटी संबळ जगत लावायचा, ढोल ताश ढोल पिटी संबळ जगत लावायचा.
गाईस, तर बघा इथं. चला नवीन गिफ्ट, नवीन गिफ्ट.
एक शंभू एक
हे फोटो का त्यांचा फोटो का?
अरे
बगर मारतो नाही.
Thank you so much.
आमच्या शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. या बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
काय या? काय काय केले हो? वेदांत, इथं बघ. हे नाकान जाईल नाही नाकान. काय रे, काला काला त्यांनी. गाईस, तर चला, आपला आताच वाढदिवस साजरा झालेला आहे आणि मित्रपरिवार आला होता. माझा आणि माझ्या भावाचा वाढदिवस होता. फुल एन्जॉयमेंट केली. आता उद्या किती पोरं येतात आणि काही एन्जॉयमेंट करतात ती पण तुम्हाला बघायला भेटेल. आता चला, आपण जाऊ सध्या राम मंदिरजवळ. तिथं पोरं थांबलेत, त्यांच्याजवळ जरा बसू आणि त्यांचं काय विषय आहेत ते ऐकू आणि घरी येऊ.
बबलीची मोबाईलची पार्टी आहे. बबलीने आज म्हणून आम्हाला एक
हा, बबलीनी 16 प्रो मॅक्स घेतले.
म्हणून ही पार्टी चालली आमच्या.
त्यांनी पार्टी दिली आम्हाला थंडा देऊन.
ह्यो बघ, थंड्यान वागवले. थम्सअप मध्ये काय होतं का?
ना, उद्या उद्या पार्टी आहे ना, उद्या देणार आहे ना बोलता.
उद्या चिकन आहे का?
ही चटणी शेजवान. कोण?
तू कधी पार्टी देणार?
उद्या.
नक्की का?
मग कुठं बोल ना, तू बोलशील तू. तू बोलशील तिथं.
20-30 हजार दे, जास्त नको द्याव. युट्यूबचे आले असतील ना. 20-30 नको रे, 5,000 दिलं बस झालं.
बस का दिलं.
एवढं एवढं नको.
तुम्ही बी मोबाईल तयार राहा. ज्यांचा 11 लागला ना ग्रुपला, तोच लागलो.
The next day.
Guys, तुम्ही रात्रीची एन्जॉयमेंट तर बघितली आणि आता मी उठलो लेट आणि इथं साफसफाई केली गोट्यान आपले. बघा, त्याचे मुलं अंग धुवायला वापस आगलं बोल. साफसफाई केली, मगून आंघोळ करायला लेट झाला. आता फ्रेश बीच झालो, मस्त आंघोळ विंगोल केली. आता जातो, प्रसाद आले घरी, प्रसादला घेऊन जायचे. आपले बँडचे कपडे शिवायला दिलेत ना टेलर तिथं जातो, त्याचं माप देऊन येतं. मी तर कालच आलो माप देऊन. चला मग भेटू आपण टेलर गेल्यावर. शंभू, काय रे?
उद्या जायचं ना? उद्या जायचं ना? बहुतेक उद्या मऊच्या अड्ड्यात जायचे शर्तीना. तुम्हाला बोललेलो मागच्या ब्लॉगमध्ये. तर बघू आता उद्याचा कार्यक्रम कसा आहे. त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. मग तुम्हाला रोज डेलीचे माझे ब्लॉग बघायला भेटतील. डेली तर बनवत नाही, जेव्हा येतील तेव्हा बघायला भेटतील. चला मग त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि रात्रीची एन्जॉयमेंट बघा. कपड्यांचा आता नीरजने फोन केला, नीरजने घरी बोलवले आपल्याला केक कापायला. तर आलोय त्यांच्या घरी, स्वतः आलाय केक घेऊन. धन्यवाद बाबा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Amol. Happy birthday to you.
Happy happy birthday बोल ना.
हा, हॅपी बर्थडे बोल दादाला.
Thank you.
Happy birthday Amol.
Thank you.
Happy birthday.
Thank you. संध्याकाळचे वाजलेले 7 आणि आम्ही मित्रांना अशी ओढ लागले का बोलतं अमोल तुझ्या हातचा आम्हाला मटण किंवा मुंडी खायची आहे. तर मी आलोय संदेशच्या घरी, मटण आणि मुंडी आणली आपण बनवायला. तर संदेशला लावले तर कांदा कापायला, संदेश कांदा कापतं. तर आपण आता पहिले मुंडी आणले ती धुवून घेऊया आणि लगेच बनवायला घेऊ. तोपर्यंत तो सगळी तयारी करतो, कांदा बिंदा कापून मसाला बिसाला आपला रेडी आहे. ते सगळं दाखवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा. आता साफसफाई करून घेतो आपण, म्हणजे मटण आणि मुंडी साफ करून घेतो. मुंडी धुली मस्त फ्रेश भेजा. आता मटण धुवायला घेतले, मटण धुतो. गाईस तर बघा अशा प्रकारे आपण मसाला विसाला मारून घेतलेला आहे. कसं वाटतं लाल भराक आगरी कोली मसाला? आगरी कोली मसाला चवच भारी ना गाईस. तर या आता आपण मुंडी टाकतो पहिले. मटण आणि मुंडी आपल्याला मिक्सच बनवायचे, त्यासाठी आपण मुंडी टाकू. भेजाचं काय झालं, भेजा बोलतो पोरा बोलतो फ्राय करायचे त्यांना, तर भेजा आपण ठेवायचे आपल्याला तसंच, ती पोरा बनवतील त्यांना बनवायचे तसं. तर आपण पहिले मुंडी आणि मटण बनवून घेऊया.
तर बघ. बघा, मुंडी आणि मटण टाकलेलं आहे आपण कुकरमध्ये. आता त्यांना मिक्स करून घेतो आपण. बाहेर पडलं डबका. कुकरमध्ये आपण कधी बनवलं ना, फर्स्ट टाइम बनवतो, कारण की मुंडी आहे म्हणून कुकरमध्ये बनवतो. मुंडीला शिजायला टाइम लागतो ना.
ज्याचा बर्थडे आहे.
गाईस, तर बघा, आपण आता सर्व मिक्स केलेलं आहे. मुंडी बिंडी टाकले याच्यात, मटण मुंडी ठेवले आहे ना आता शिजवत. तर चला, थोडा वेट करू आपण. किती शिट्या घ्यायच्या? तीन घेऊ पहिले आणि नंतर चेक मारू कसा झालं आहे, शिजलं का नाही बघू. कारण की मुंडीचा काही सांगता येत नाही. तीन शिट्या मुंडी शिजतंय, एवढा तो मला अनुभव आहे. पण मटणाचा फेन होईल ना, म्हणून आपण दोनच शिट्ट्या घेऊ किंवा तीन घेऊ आणि चेक मारू एकदा, बघू कसं झालं आहे कसं नाही, कुठलं मटण शिजलं आहे का मुंडी शिजले ते बघू. आणि नंतर वापस वाटलंच तर अजून एक शिटी देऊ, कुठलीही गोष्ट नसेल शिजली तर. तर चला, भेटूया आपण आता. बघू थोडा टाईम, मला तर वाटतं अर्धा तास तरी जाईलच. जशा शिट्या येतील तसं आपला टायमिंग समजेल. तवसर काय ना बोलू शकत. तर भेटूया नंतर आपण थोड्याच वेळात. झालं या वहिनीचा अजून तयारी करून घेतो. वहिनी आल्यानंतर लगेच सुल्याबाई गेला, सुल्याबाई आता आले आणि आपण नयन कटेकरचा ब्लॉग बघतोय. उद्या अड्डा आहे ना मौला, त्यांचा ब्लॉग बघतो. उद्या काय अरेंजमेंट आहे ती बघायला भेटतं आपल्याला इथं.
तुमच्या बर्थडे.
चला, काय वहिनी, लय टाइमपास केला.
चला झाला.
हे आता काय चालले? ए, तू चालले कुठे नक्की? काटे ठेव आमच्या आहेत, ठेव आमच्या आहेत, ठेव. मग 11 तू नाही येत? नाही येत? मग आम्ही जाऊ, जाऊ आम्ही.
ए, माम्या येते ना, फोटो काढायला नको.
खाली दारू मारायचं असतं.
हा.
हा?
म्हणून सांगते लग्न करा पटापट.
लग्न पोरी दाखवा ना मग, लग्न करा बोलता.
चला उद्या.
चला ना, मी रेडी आहे.
सारखे बांधून ठेवले.
हा मग
अरे.
पोऱ्याची पॅन्ट मागली बघून आता धुल दिसली का इथं?
हो,
हा हा, आता धुल दिसली.
दोन हातान काय काय करू?
काय करू? झारूच मारायचे फक्त.
दोन पोरा.
झारू मारायचे. ए, तिथे इथं बघ.
थांबा तर.
इथे इथे याच्यात बघ.
ना काहीच नाही.
बाय बाय डोलं बिटक.
टिकला गावकीचा मोठा लावले वाटतं.
नाही, बरोबर लावलं.
स्माइल बाय बाय. लिस्टिप दाखव लिस्टिप.
काहीच बघा, गावकीचं मोठा लावले की टिकला.
तिथे लिस्टिप दाखव.
ही बा शंभर खात शंभरे.
शी दिदे, इज्जत घालते पाटलांची.
शी.
बाय बाय नाकांचा बोट दे त्याला चाकाला.
खा खा.
ए नो नो, दे साखर घे, साखर.
ऐ,
लवकर लागला दे.
मस्त लागतं ना.
दीदी त्या राहिलं बसल तुझ्या.
हा, इथे फोटो काढा, एक फोटो काढा चला. इकडे बघा, इकडे बघा.
हे बघ मुंगल्या इकडे नाही आतवर व्हायला लागल्या मुंगल्या, पटापट घे.
नका लावू त्या क्लिपला.
नको नको नको, बस झालं.
ए तू कप.
बस झाला, नको.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जियो हजारों साल. Happy
R
happy birthday to you Amol, happy birthday to you Guddu, happy birthday to you. Hey बस.
दे योगी योगी योगी, लवकर घे लवकर.
ए भरवा भरवा मेणबत्ती भरवा.
या बघ तोरुसा तोरुसा, अरे तोरुसा का तोरुसा
ए, मेणबत्ती हरवली.
माम्या याई बघ काय केला.
या बघ, मग मी मारीन.
नोकार पहिले नाव नावकार पहिले वरचा.
घ्या.
दीदी तुला घे,
घे बाय.
नावकार पहिले वरचा.
बाय घे.
वेदांश घे.
दीदी तुला घे.
बाय घे. ओ my God.
गाईज आता फोटोशूट झाला, त्याच्यान गिफ्ट दिलेला म्हणा. गिफ्ट बघा काय आहे, तुम्हाला दाखवतो. योग कपाटाला होता कोणचा गुड्डूचा जॅकेट आहे.
हा बघा बघा, थांबा थांबा. गुड्डूचा ना नवीन आहे कोरा, नवीन आहे बघ.
हा दाखवा कोरा.
नवीन नवीन कोरा बघ, घातला पण नाही, पॅकिंग आहे बघा.
हे गुड्डू गुड्डू,
गुड्डू भाऊ इकडे या. खुल्ला पण नाही अजून, घातला पण नाही कोणता.
हा थांब थांबा थांबा ना.
500 रुपयाचा रोशन संते, रोशन संते दुकान आणले.
कोण आणले? कोणी आणले?
गुड्डू भाऊ आणले.
कोणा?
काय माहित.
मग तुम्ही का गिफ्ट दिला? गिफ्ट तुम्ही का दिला? तुम्ही काय दिले गिफ्ट? गिफ्ट काय दिले सांगा.
तुम्हाला गिफ्ट काय पाहिजे सांगा.
तुम्ही दिला का? तो काला आणला तुम्ही सांगा. आता द्यायला फोटोशूटला काला आणला?
इथे बघ काय
फोटोशूट करायला काला आणला सांगा.
फोटो काढा आणलेला. काय रिकामा रिकामा फोटो काढ जरा, केकचं काय करायचं बरं, म्हणून आणलेलं.
मग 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 गिफ्ट काय दिले? मग गिफ्ट काय दिले? गिफ्ट
हा व्हिडिओ जर टाकली ना.
टाकणारच आहे मी.
नको.
गिफ्ट काय दिले सांगा.
काय पाहिजे तुम्हाला घे?
काय दिला?
काय पाहिजे?
काल काय बोलले सुन्या पहिला, नुसतं फोटो काढू नका, काहीतरी गिफ्ट द्या.
चैन चैन. हा तो शून्य पाहिजे येईल मी कामाला.
मग तुम्ही काय दिला? तुम्ही काय दिला मग?
तुम्हाला काय पाहिजे की चैन पाहिजे ना.
तुम्ही दिला का काय? गिफ्ट मागून घेत ना, जो देल तो कुशीन घ्यायचा असतं.
आणतो आता, जातो कपडे.
आता काला काय मतलब मतलब नाही याला, या गोष्टीला मतलब नाही. चला गिफ्ट काय दिला ना आपल्याला. आपण बर्थडे सेलिब्रेशन करून निघलो. आता जातो मित्रांजवळ, भेटू चला तिथे संदेश संजय घरी गेल्यावर. गाईस तर फायनली पोहोचलो संदेश संजय घरी आणि आपली मुंडी बिंडी शिजलेली आहे, मटण मुंडी शिजलेली आहे. बघा कशी दिसतं कडक.
आता थोडासा रस्सा जास्त झाले मग रस्सा आठवत ठेवले आपण. आता जाऊ, छोटू सांगचं फोन येतात, काही केक कापायला बोलवले, तिथं जाऊ आणि वापस येऊ इथं. संदेश बंद करा नक्की. गाईस, तर बघू शकता तुम्ही आपले मित्र परिवार इथं थांबलेले आहेत आपल्याला बर्थडे विश करायला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाई.
आई शपथ, कसं आहे बघ. Happy birthday, happy birthday, happy birthday घेतो मला मी.
Thank you.
तुला देते रे मला सांग.
नंतर बोलशील विश ना केली के.
यो काय तुला तर माहितीये का, व्लॉग व्हायरल झाला ना तर कधी फेमस झाली होईल.
काय झाली आयडिया आहे.
लग्न करायचं.
बोल आता गाणी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Amol, happy birthday to you.
Amol पाटीलचा birthday आज.
बर्थडे आहे बाबाचा,
बर्थडे आहे भावाचा,
साऱ्या गावाचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amol, happy birthday to you. बार बार
दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मैं ये आयु.
Happy birthday to you, Amol. Happy birthday to you, Amol. Happy birthday to Amol. Happy birthday to
happy birthday.
Guys, तर चला कोलीवाड्यात केक कापला. आता ऑफिसशी फोन आला, बँडच्या ऑफिसला चालले आहे. समीर पाटीलचा फोन आला होता, तिथं केक कापायला चालले. तर चला आपण ऑफिसमध्ये गेल्यावर भेटू. म्हणजे पोचलोच, जास्त लांब पण नाही, हे बघ जवळच आहे. कोण कोण पोरं आहेत बघतो, सगळी पोरं तर नसतील म्हणा, एवढी गॅरंटी आहे. ही एवढीच पोरं आहेत. ही रांगाई बघा आमची.
Happy birthday, happy birthday.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
आता बाकी पोरांच्या काहीतरी आलता तोंडाने शब्द पण नको.
बाकीचे पोरं काय येणार ना आपल्याला माहिती आहेत, म्हणून एवढेच पोरांना आपला बर्थडे सेलिब्रेशन होतंय, तेवढंच मला अभिमान आहे, माझ्यावर प्रेम आहे त्यांचा, त्यासाठी ते माझ्या बर्थडेला दरवर्षी तो तिथे आहे कोलीवाड्यान आला बघा, आला.
माहीत आले बोलतो ना.
माहीत आले बोलतो का मावशी आले बाई.
मटण झालेलं आहे रेडी. वास आवरा भारी सुटले ना. काय करणार, शनिवार उपवास आहे, नाईलाज आहे. पण जे खातील ना पागल होतील, वापस बोलतील म्हणा तू कुठला तरी हॉटेल टाक बाई, तुला हॉटेललाच नेल मी कुक म्हणून.
नाही, कोकणी हॉटेल नाही.
कुक बघा कशी आहे, लजीज लजीज ग्रेव्ही बघा, रस्सा बघा, रस्सा वाफा कशा सुटल्या. चला आता जाऊ आम्ही, मित्रांना घेऊन जातो मुंडी आणि मटण. भेटू नंतर. अजून ब्लॉग एंड करायची पारी आली नाही अजून. अजून केक सेलिब्रेशन बाकी आहे, बर्थडे सेलिब्रेशन.
थांबा, आम्हाला जरा काढून द्या.
आता पॅकिंग करू दे आम्हाला, नंतर भेटू. कुठं चाललो नाही मी, आहे इथेच. गाईस, तर चला बर्थडे संपत आलेला आहे आणि लास्टचा केक घेऊन अनिरुद्ध आणि विघ्नेश ठाकूर आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
Hello guys, welcome to my channel, to my welcome.
चला केक कापून घेऊया. अरे केक कापला.
काय करशील सांग.
पकड रे फोन, पकड.
दिसला.
फोन पकड, फोन पकड. काय दिसलं?
दिसला.
नाही दिसलं.
अरे तोंडाला लावताना दिसला भाई, तू डायरेक्ट टाकशील.
Normal crop.
Happy birthday.
थांब रे, बंद कर. काय आईला.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Amol. Happy birthday to you. Bye bye.
Hi guys.
Hi guys, channel to my welcome.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.